राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज तुमच्या पुढे येण्याचं कारण काही वेगळं सांगण्याची गरज नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण किनाऱ्यावर राजकोट किल्ल्यावर एक भव्य पुतळा उभारण्यात आला आणि काल तो पुतळा अचानक पडला. त्यानंतर मग आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यात शिंदे साहेब म्हणतात की पंचेचाळीस किलोमीटर पर हवर्स इतका वारा चालू होता आणि तो वारा त्या मूर्तीकडून झेपावला नाही, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कोसळली. काही जण असं म्हणतात की त्या ठिकाणी खारे वारे वाहतात म्हणून ती मूर्ती त्या ठिकाणी कोसळली. तर सांगायचं इतकंच आहे की सोळाशे छप्पन मध्ये हिरोजी इंदुलकरांनी रायगड बांधायला सुरुवात केली आणि सोळाशे सत्तर मध्ये रायगडचं बांधकाम पूर्ण झालं. आज दोन हजार चोवीस चालू आहे, जवळपास चारशे साडेचारशे वर्षाचा कालखंड होऊन गेला, मात्र आजही रायगड किल्ला त्याच दिमाखात त्याच डौलानं त्या ठिकाणी उभा आहे. आणि तुम्ही चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उद्घाटन केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो कसा? आमच्या मस्तकावर साहेब चिवते लिहिलं आहे का? सोप्या भाषेत सांगण्याचं म्हणजे इतकंच की छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर फक्त राजकारणासाठी करायचा, शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करायचं. आता फोटोजीवी प्राणी दोन्ही पक्षात आहेत, सत्ताधारी पक्षातही आहेत आणि विरोधी विरोधी पक्षातही आहेत, तर तो त्या खोलात आपण शिरणार नाही. फक्त सांगायचं इतकंच की आज हा पुतळा पडणं म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची एखादी मूर्ती आणि ते खाली पडणं असा त्याचा अर्थ होत नाही. तर याचा अर्थ असा होतो की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा अभिमान. आणि आज संपूर्ण महाराष्ट्राचा स्वाभिमान जमीनदोस्त झालेला आहे, महाराष्ट्राचा अभिमान जमीनदोस्त झाला आहे. साहेब, हे कधीपर्यंत चालणार आहे? एका नवख्या पोराला तुम्ही ते बांधकामाचं काम दिलं, ज्यानं फक्त त्याच्या आधी दोन तीनच मूर्त्या तयार केल्या आणि त्याही बिलकुल चार पाच पाच दहा फुटाच्या, त्याच्याकडे तुम्ही बत्तीस फुटाची मूर्ती बनवण्याचं काम देता, मग त्याच्याकडून तुम्ही कशी काय दर्जेदार कामाची अपेक्षा करू शकता? आणि प्रश्न कुठेतरी निष्ठेचा येतो, स्वामी निष्ठेचा येतो. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर तुमच्या मनात खरोखर आस्था असती, श्रद्धा असती, तर तुम्ही अशा प्रकारचं बांधकाम त्या ठिकाणी केलं नसतं. पाच कोटी रुपये खर्च आला, पाच कोटी रुपये एखाद्या कामाला खर्च येऊन त्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं होतं. साहेब, हे कधीपर्यंत चालणार आहे? आणि विरोधी पक्षालाही काही ते आपली पोळी भाजून घेण्याचं काम नाही. माझ्या व्हॉट्सअपला तुमचे सुद्धा नंबर आहेत, माझे मित्र काही विरोधी पक्षात सुद्धा आहेत, काही सत्ताधारी पक्षात सुद्धा आहेत. आता आम्ही काही राजकारण आम्ही काही राजकारणी नाही, आम्ही काही कोण्या पक्षाचे लीडर नाही, कोण्या पक्षाचे कार्यकर्ते नाही, कोण्या पक्षाचे पदाधिकारी नाही, पण आम्हाला राजकारण समजत नाही किंवा राजकारण करता येणार नाही असाही काही त्याचा अर्थ होत नाही. आमच्या बापानं छत्रपती शिवाजी महाराजांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा राजकारण केलं, महात्मा फुलेंनी सुद्धा राजकारण केलं, त्यामुळे ते इनबिल्ट आमच्या रक्तात आहे.
ते काय आम्हाला समजणार नाही किंवा समजत नाही अशातला भाग नाही. फक्त रयतेचं काम इतकंच असतं की राजाशी एखादा जर कोणी गद्दारी करत असेल, हरामखोरी करत असेल, फितुरी करत असेल, फंद फितुरी करत असेल तर त्याचं डोकं तिथंच फेकणं हे रयतेचं काम आहे. आणि हे रयतेचं काम आम्ही प्रामाणिकपणे इमानीद्वारे करत आहोत. ते काम आम्हाला मरेपर्यंत करायचं आहे. फक्त आम्ही रयत आहोत, रयतेचा एक भाग आहोत, म्हणून आम्हाला राजकारणात यायला भाग पाडू नका. आम्ही जर राजकारणात आलो, कारण आम्ही बोलणारे लोक बोलणारे लोक राजकारणात आले तर तुम्हाला त्याचा फार जास्त त्रास होतो. हा महाराष्ट्राचा नाही देशाचा इतिहास आहे. कलबुर्गी संपवते, दाभोळकर संपवले, गौरी लंकेश संपवले आणि मग आम्ही काही त्यातून सुटणार नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे औरंगजेबाच्या पाच लाखाच्या सैन्यात घुसून त्याच्याच तंबूचा कळस स्थापणाऱ्यांची आम्ही अवलाद आहोत. आम्ही मरणारा भिणार नाही. आणि फक्त सत्ताधाऱ्यांनाच नाही तर विरोधी पक्षाला हे सांगणं आहे की माझ्या व्हॉट्सअपला आता काही जणांचे तुमचे स्टेटस दिसले तर त्याच्यात काही जणांचं म्हणणं असं होतं की मोदी तिथं उद्घाटनासाठी की मोदीनं त्याचं अनावरण केलं म्हणून ती मूर्ती तुटली. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळला याच्यापेक्षा मोदीमुळे तो कोसळला याचा आनंद व्यक्त करणारे जास्त आले का हो, तुम्ही अंधभक्त आहात, तुम्ही अंधभक्ताचा एक प्रकारच आहात, ते असं काही करू नका. दोन्ही आता विरोधी पक्ष सत्ताधारी पक्ष प्रायश्चित्त नावाची जर काही गोष्ट त्या जगात शिल्लक असेल तर फक्त इतकंच करा की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा याही पेक्षा मोठा, आता तुम्ही काय बत्तीस फुटाचा बसवला त्याच्यापेक्षा चार पट मोठा बसवा, पण आधी काळजी घ्या की तो पुतळा परत कोसळणार नाही किंवा परत त्या पुतळ्याला काही हानी होणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज काही फक्त एखादा पुतळा उभारला मग तो पडला असं नाही, कमीत कमी ते तुमचं सरकार असेपर्यंत तरी टिकला पाहिजे असं काहीतरी करा. आणि शिवाजी महाराजांचा पुतळा कमीत कमी पन्नास साठ शंभर वर्ष तरी टिकला पाहिजे, गड्या एक पिढी तरी गेला पाहिजे. हे तुमचं सरकार असेपर्यंत तरी टिकला नाही, इतकं निकृष्ट बांधकाम असं करू नका. आणि वारंवार फक्त इतकंच सांगणं असेल की आमच्या ज्या भावना आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याशी महाराष्ट्राशी जुळलेल्या आहेत त्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न करू नका आणि वारंवार अशी प्रकरणं महाराष्ट्राच्या समोर आमच्या समोर येऊ देऊ नका. इतकंच तुम्हाला सांगणं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.